जळगाव शिरसोली रोडवरील जैन व्हॅलीजवळ मोठ्या थाटामाटात संगीताच्या साथीने आणि जलतरणाचा आनंद घेणाऱ्या ग्राहकांच्या उत्स्फूर्त गर्दीने या वॉटर पार्कला जणू एखाद्या यात्रेचे स्वरूप जरूर प्राप्त होते. परंतु सदर ठिकाणी सर्वसामान्य जनतेसह जाणकारांना पडलेला प्रश्न आणि चर्चेत असलेला विषय असा की, झुलेलाल वॉटर पार्कमध्ये असलेले जलतरण तलावातील पाणी हे निर्जंतुकीकरण केलेले असते का किंवा केले जाते का? सदर तलावातील पाण्याची चाचणी करणे गरजेचे आहे का किंवा पाण्याची चाचणी केली जाते का? तसे रेकॉर्ड असते का? एक किंवा एकापेक्षा अधिक व्यक्ती जलतरण तलावात पोहण्यासाठी एकत्र आल्याने त्वचाविकाराचा संसर्ग म्हणजेच त्वचा रोगाची लागण होणार नाही याचे विश्वास दर्शविणारा कुठला पुरावा जलतरण मॅनेजमेंटकडे आहे का किंवा तशी उपाययोजना केली जाते का? सदर जलतरण तलावावर कुठल्या विभागाची देखरेख असते? ते संबंधित विभाग जनतेच्या आरोग्याची काळजी म्हणून वेळोवेळी तपासणी करत असते का? जलतरण तलावाचे रेट हे मजूर वर्गाच्या खिशाला परवडणारे आहे का व प्रवेश व जलतरण रेट हे कोणत्या विभागाने ठरवून दिलेले आहे किंवा मॅनेजमेंटने ठरवलेले आहे? तसा अधिकार कोणाला आहे? मॅनेजमेंटने ठरवलेले असतील तर आवाचे सव्वा रेट ठेवणे हे उच्चभ्रू जनतेच्या बाजूने सर्वसामान्य मजूर वर्गाच्या विरुद्ध श्रीमंती गरिबी असा फरक दर्शवणारी अघोषित सामाजिक हीनता नाही का? अशा अनेक जाणकारांच्या चिंतात्मक प्रश्नाच्या विळख्यात शिरसोली जळगावचा झुलेलाल वॉटर पार्क आहे. या ज्वलंत प्रश्नाकडे संबंधित विभागांनी ताबडतोब लक्ष देऊन योग्य कारवाईची गरज आहे, असे जनतेत बोलले जात आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.